प्रणव, कुठलाही राजकीय प्रश्न असला की कोकणामध्ये विशेष गाजत असतो, सतत त्या ठिकाणी वातावरण त्या पार्श्वभूमीवर गरम असतं. तर आत्ता नेमकं काय वातावरण दिसतंय आणि मतदारांचा उत्साह कितपत दिसतोय रत्नागिरीमध्ये?
सुवर्णा, सकाळपासूनच इथे मतदार जे आहेत ते या मतदान केंद्रावर येऊन मतदान करताना पाहायला मिळतात. खरं तर इथली लढत जी आहे ती विद्यमान खासदार विनायक राऊत विरुद्ध स्वाभिमानचे सरचिटणीस असणारे निलेश राणे यांच्यामध्ये आहे. सकाळी ज्यावेळी मॉर्निंग वॉकला ज्यावेळी लोकं आली होती ती लोकं या मतदान केंद्रांवर प्रथम आली, मतदान केलं आणि पुन्हा एकदा मॉर्निंग वॉकच्या दिशेने निघून गेली असल्याचं पाहायला मिळतं. तब्बल चौदा लाख चौपन्न हजार मतदार या मतदार या लोकसभा मतदारसंघांमध्ये आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावणार आहेत. विशेष म्हणजे ही लढत जी आहे ही अस्तित्वाची, अटीतटीची आणि खरं तर राजकीय पक्षांच्या किंवा स्वाभिमानच्या अस्तित्वाची लढाई आहे. अशा पद्धतीची लढाई ही या रत्नागिरी सिंधुदुर्गची पाहायला मिळते. सकाळपासूनच मतदार जे आहेत ते या मतदान केंद्रावर येत आहेत, मतदान करतात आणि निघून जातात. आपण सध्या आहोत कणकवलीच्या पाच नंबर शाळेमध्ये, जी जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या शाळेमध्ये, आणि लोकांचा उत्साह जो आहे तो पाहायला मिळतोय. लोक घरातून बाहेर पडतात आणि मतदान करतात आणि इतरांनाही सांगतात की मतदान करा, कारण हा उत्सव हा आपला स्वतःचा आज मत जे आहे ते देण्याचा आहे.